कच्च्या फणसाची भाजी ही रेसिपी सासूबाईंची आहे. कच्चे फणस आणून कापून घ्यायचे. कापण्याआधी हाताला तेलपाणी लावायचे, जेणेकरून चिकट आपले हात होणार नाही, चिकट आणि <clears throat> जो चीक निघतो त्याने हात खराब होणार नाही, कुठली ॲलर्जी होणार नाही. फणस चिरून घेतलं, चिरल्यानंतर त्याला पाण्यामध्ये ठेवलं, मधला भाग काढून घ्यायचा आणि बाहेरचा भाग काढून घ्यायचा. कांदा, टोमॅटो आणि लसूण, कोथिंबीरही टाकायची. तेलामध्ये पहिले आपण मोहरीची फोडणी दिलेली आहे. त्यानंतर आता जिरे, लसूण आणि कांदा चांगल्या पद्धतीने परतवून झाल्यानंतर टमाटा टाकायचा चिरलेला. टमाटा कमी प्रमाणात टाकायचा, कारण जास्त टमाट्याने आंबटही चव येऊ शकते आणि मेन फणसाची चव जाते, त्यामुळे टमाटा कमी प्रमाणात टाकायचा. मसाले टाकून घ्यायचे, लाल मसाला, काळा मसाला, हळद. यानंतर फणसाचे तुकडे टाकून घ्यायचे, पाण्यातून छान नितरून ते टाकायचे. सर्व नीट नीट मिक्स करून ताटामध्ये पाणी ठेवायचं आणि पूर्ण कढई झाकून द्यायची. शिजण्यासाठी थोडं पाणी तुम्ही टाकू शकतात. खूप छान अशी शिजून ही भाजी तयार होते, फणसाची भाजी. फणसाची चटणी भाजी म्हणून खूप प्रसिद्ध आहे आणि टेस्ट पण छान लागते. तुम्ही खाल्ली आहे की नाही कमेंट करून कळवा.